हतगाव येथील श्री रामेश्वरदास विद्यालयामध्ये जो गेट टुगेदरचा कार्यक्रम होतोय त्या कार्यक्रमासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहे आणि तब्बल 26 वर्षाच्या नंतर जुन्या आठवणींना उजाळा देत हे सगळे विद्यार्थी या ठिकाणी कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित आहेत. त्यांच्या देखील मनभावना आपण या ठिकाणी जाणून घेतो. काय सांगाल ताई, काय वाटलं कार्यक्रमाला?
कार्यक्रम खूप छान झाला, खूप आवडला. 26 वर्षापासून एवढे मित्र आणि मैत्रिणी भेटले, मला खूप आनंद वाटतो. त्याच्यामध्ये सर पण भेटले, त्यांनी पण खूप छान मन व्यक्त केलं, खूप खूप छान वाटलं.
काय सांगाल ताई, कसं कार्यक्रमामधून काय आनंद घेतला?
खूप छान वाटलं <laughs> सर. विद्यार्थी म्हणजे एक पहिले हे झालं, म्हणजे पहिल्यासारखं असं वाटलं की विद्यार्थी म्हणून शाळेत आलो, खूप आनंद वाटला.
म्हणजे पुन्हा एकदा बालपण. हा, काय सांगाल ताई, कसं फील होतंय आपल्याला?
छान वाटलं, असं वाटलं की आम्ही परत शाळेत आलो.
अच्छा अच्छा,
हा, आणि सुशेबाळून जेवण पण छान ठेवलं होतं.
बिलकुल, म्हणजे कार्यक्रमाचं सगळ्यात महत्वाचं जेवण. हा, आणि
त्याच्यामुळे सुशेबाळून जेवण पण छान ठेवलं होतं.
नक्कीच 26 वर्षानंतर जरी कार्यक्रमात भेटलो असलो तरी जेवण नक्की आठवणीत राहील असं या ताईचं म्हणणं आहे. हा, काय कसं काय काय सांगाल तुम्ही?
खूपच छान वाटलं आणि त्याच्यात सरांनी हजेरी घेतली ना, मग तर असंच वाटलं शाळेत आल्यासारखं एकदम.
बिलकुल बिलकुल, म्हणजे सरांनी हजेरी घेतली, हजेरी घेतल्याच्या नंतर जो बेंचवर बसलो त्याच्यानंतर 26 वर्षाचा नंतरचा काळ ताईला अनुभवला तर ताईला खूप त्याचं म्हणजे आनंद वाटला. आपल्याला कसं वाटलं?
खूप छान वाटलं, आनंद वाटला. मैत्रिणी मित्रांना भेटून आनंद झाला.
खूपच 26 वर्षांनी भेटलोय आम्ही एकमेकींना, भेटलोच नाही म्हणजे जसं लग्न झालं तसं, असं एकदम एक शाळेत जसं भेटतो ना तसं भेटलो आता.
खरं तर हा कार्यक्रम भरपूर काही सांगून जाणारा कार्यक्रम आहे. ताई, कसं सांगाल, म्हणजे आज सगळे जे ज्यावेळेस तुम्ही 26 वर्षानंतरचा काळ म्हणजे खूप छोटेले असताना तुम्ही आज एकूणमेकाला चेहरे ओळखणं सुद्धा मुश्किल झालं असेल, म्हणजे असे हा म्हणजे हा, तर कसं म्हणजे आज काय वाटतंय आपल्याला हे सगळं?
बाल वयात असताना बघितलेलं आहे आणि आता लग्न होऊन आता 27 वर्ष झाले ना, सगळे अचानक समोर आले. मुलं तर ओळखतच नव्हते, मुली फोनवर याच्यावर कॉन्टॅक्ट असतो, पण आज सगळेजण एकत्र आले, खूप छान वाटलं.
बिलकुल, खूप आज या आनंदाचा क्षणी काय सांगाल ताई?
का जुन्या आठवणीला उजाळा मिळाला, बालपणीच्या आठवणी शाळा पाहून म्हणजे मन भरून आलं. मित्र मैत्रिणी जे भांडणं करायचो ते क्षण विसरून आम्ही इथं आलो आणि <laughs> म्हणजे शब्दात सांगणं अशक्यच आहे.
शाळेतल्या आठवणींमध्ये भांडणाचा हा क्षण सगळ्यात महत्वाचा असतो आणि तो ताईच्या आठवणीत आज पण आहे. नक्की ताईने 100% खूप चांगल्या पद्धतीचं ताईचं भांडण झालेलं असावं. बिलकुल.
हो.
आम्ही जास्त करायचो.
हो, नक्कीच नक्कीच नक्कीच. काय सांगाल ताई?
नाही, खूप छान वाटलं, सगळे मित्र मैत्रिणी भेटले आणि जुनं वातावरण खूप छान वाटलं.
बिलकुल. काय सांगाल ताई?
परत शाळेत आल्यासारखं वाटलं, लहान झाल्यासारखं वाटलं.
सरांनी हजेरी घेतली त्याच्यामुळे खूप छान वाटलं.
छान वाटलं.
म्हणजे पुन्हा एकदा या धावपळीच्या जीवनामध्ये बालपणीकडे वळण्याचे, जसे पाखरे रानातली तशीच होऊन जाऊ, तशी आज ही एक जबाबदार व्यक्ती ही पुन्हा एकदा लहान झालेली आहे आणि आपल्या जीवनाचा आनंद घेत आहे असं एकंदरीत वाटते. काय सांगाल ते?
हजेरी घेतल्यानंतर वाटलं आता काय शिकवायला सुरुवात होती का काय <laughs> असं वाटलं, पण इतक्या वर्षानंतर भेट झाली, स्वप्नात सुद्धा वाटलं नव्हतं, पण भेट झाली, आनंद वाटला.
या सर्व कार्यक्रमामध्ये ताईचं एक हजेरी झाल्याच्या नंतर शिक्षकांनी एखादा परिपाठ घ्यायला पाहिजे होता, म्हणजे त्याची सुद्धा आठवण झाली. बिलकुल खूप काय सांगाल?
खूप छान वाटलं, मैत्री मैत्रिणीला भेटून खूप आनंद वाटला.
बिलकुल. आपण काय सांगा?
मला पण खूप छान वाटलं, मैत्रिणीला भेटून छान वाटलं.
खरंच हा जो कार्यक्रम संपूर्ण दिवसभर या ठिकाणी संपन्न झाला आहे आणि याचं नियोजन जवळपास 1, 2, 3 महिन्यापासून सुरू होतं. हा संपूर्ण कार्यक्रम कशा पद्धतीने संपन्न झाला आहे याच्याबद्दल आपण थोडक्यात माहिती घेणार आहोत. काय सांगाल आपण, कसं नियोजन आणि आजचा कार्यक्रम एकंदरीत सगळं माहोल पाहून आपल्याला काय वाटतंय?
हा कार्यक्रम घेण्यासाठी आम्ही 1 ते 2 महिने सगळ्या मुलांना मुलींना एकत्र घेऊन खूप प्रयत्न केले. त्याच्यानंतर हे सगळे एकत्र आले आणि कार्यक्रम खूप सुंदर झाला. आणि कार्यक्रमाची रूपरेषा अशी होती, सगळे पहिले जे जुने शिक्षकवृंद होते ते पण आले होते, जेवणाचा कार्यक्रम होता. आणि सगळ्यात महत्त्वाचं जे आम्ही सूत्रसंचालनासाठी आमचे मित्र KB Shaikh आले होते, त्यांचे तर मनपूर्वक आभार. आणि आमचे मुख्याध्यापक Shri Murkute sir, Shri Nikam sir, Shri Pagar sir, Shri Mhaske sir आणि श्री करंडे सर हे आमच्या बॅचला 1998 ते 99 ह्या बॅचला आम्हाला हे होते. निकम सर मराठीला होते, म्हस्के सर हिंदीला होते, करंडे सर गणित बीजगणितला होते आणि पागर सर आमचे क्लास टीचर हे इंग्लिश विषयासाठी आमच्यासाठी होते. आणि सगळ्यांना भेटून आम्हाला खूप आनंद झाला. सर्व मुली आल्या, सर्व मुलं आले आणि खूप असा छान कार्यक्रम झाला.